जाऊ द्या, जाऊ द्या रुपेश की चल कर. वाढव वाढव, बघा तो पांढरा कसा पळतोय तो बघा. हा येऊ दे जरा. वाढव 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 रुपये दादा. फिरव फिरव फिरव, आता घे आतमध्ये घे, घे त्या पांढऱ्याला आतमध्ये घे. येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे. नाही, हा आता चौक लावला ना बघ त्याने. येऊ दे. हो
अनुभवी असा ड्रायव्हर, पण इथं मात्र ड्रायव्हरचा कस लागणार आहे. फेटा सुटला तरी चालेल, पण वेग मात्र मंद व्हायला नको. वा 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 वा, चल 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 चल, काढायला आतमध्ये घे. आणि आता मात्र वेग वाढायला पाहिजे माऊली. वा वा, स्वतः मालक जोडी हाकताना
जबरदस्त जोडी पळा. बघा बघता आता वासरू कसं टिकलंय.
अरे वा,
अरे चांगला पळतोय बघ, पाचशाला घे जरा आत घे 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 घे. जाकीची कसरत आहे, जाकीची कसरत आहे. जोडी चांगली पळते, गावातली यजमान जोडी. अरे वा, वाढव आता, वाढव आता, वाढव त्याला, घे त्याला आतमध्ये. देश दंड येऊ दे. चल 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 चल. आला आला आला. काय जाकी पडतोय, दुर्दैव म्हणावं.
वा वा वा, रामू आगलेकर या जोडीला देवदे लांजामध्ये सोन्याची आकृती जिंकली तोच रामू. हो बारक्या, वळा वळा वळा, आणि आता मात्र जोरात पळव, नादच करायचं नाही बारक्या आणि बदल्याचा. वा वा वा, काय जोडी पळतीये बारक्याच्या जोडीला बदल्या.
आला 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 आला. जाकी टिकला पाहिजे. बाटल्या धावू नका, हे बाटल्या धावायचं नाही. वाढव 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 वाढव. चल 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 चल. तुमच्या चप्पल राहत आहेत दादा, जरा आतमध्ये वा.
रोहित चल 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 चल, रोहित वेग वाढव. या जोडीचा चालक जबरदस्त आहे, हुशार आहे. शेवटपर्यंत जोडी मालक जर चालक टिकला तर निश्चितच जोडी नंबरात यायला हरकत नाहीये. काय जबरदस्त धावतीये. वा वा वा, टाळ्या सुद्धा सांगून जातात मित्रांनो.
अप्रतिम धावणारी जोडी या ठिकाणी अचानक डोपरते.
जोडी सुद्धा काय सम्राट करतोय. चल, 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 चल. जबरदस्त धावणारी जोडी आहे. या जोडीला अनेक विक्रम केले.
माया वाढव, माया माया
सम्राट कसा धावतोय बघा. वा वा वा, लांजा गवाडे मैदान तृतीय क्रमांकाने जोडीला. वा काय पळते जोडी.
माया वाढव, माया वाढव, माया वाढव, येऊ दे माया, येऊ दे.
वा, पुन्हा एकदा जोडी वाढवतो.
वाढव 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 त्याला. पुढची जोडी येते, पुढची जोडी, पुढची जोडी येते. चला चला, चल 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 चल, थांबवू नको तिथं. जाकी दमल्यासारखं वाटतंय पण वाढव. हा देश रक्त त्याला एक येऊ दे पुढं. हो जाऊ दे माया जोरात, वाढव त्याला. चल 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 चल. आली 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 आली, मया पडला वाटतं जाकी. हो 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 हो, चांगली जोडी आहे. उठ उठ, तुझंच कौशल्य आहे. हा शाबाश. जाकी मात्र कसाच आहे. वाढव वाढव, जबरदस्त जबरदस्त. पुन्हा एकदा जाकी पडतोय, पण जोडी काही सोडत नाही. जबरदस्त.
ज्या जोडीला देवदेव लांजा या ठिकाणी पाचवा क्रमांक काढला होता, ती जोडी पळतीये. वा वा वा, काय जोडी धावतीये. एक जबरदस्त पळणारी जोडी माने यांची बाळ आणि चंदर. घे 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 चंदर लाग घे, चंदर लागे. शेवटपर्यंत आपण पाहिलं जबरदस्त कसरत करणार. बघा आताचा नजराणा थोडासा वेगळा आपण पाहतोय, कारण जोड्या सुद्धा आपल्याला क्लिअर दिसतंय. राकेश दादा पिवळी सोडून अजून कोण असतील तर बाहेर पाठवा. सतीश साहेब तुम्ही थांबा, बोर्ड तुम्हाला संधी आहे. हा वा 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 वा, काय जोडी पळतीये.
देवा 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 पडला देवा, वाढव जरा.
अंतिम टप्प्यामध्ये
जोडी पळतीये.
जोडी पळतीये. गोळवली एक्सप्रेस जबरदस्त जोडी, आकाश पिकअप जोडी पळतीये. चल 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 चल,
काय जोडी पळतीये, जोडी वळवायला विसरू नको. आकाश पडतोय, आकाश पडतोय.
लढला केली जसं आता
चला तिकडे. आली जोडी, आली जोडी, आली जोडी, आली जोडी आली. चला येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे. शाबास. अरे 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 अरे, काय जोडीचा पिकअप आहे बघा. हा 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 हा, शाबास मुन्ना, शाबास. जरा वाढव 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 वाढव. तो तिकडचा उजव्या बाजूचा कमी पडलाय बघ. घे पुढं, घे पुढं, घे पुढं. अरे फिरव. पण भाई देवतरकर आहे का काय? होय भाई, भाई भाई वाढव जरा. भाई भाई घे जरा आतमध्ये घे. घे भाई, फिरव फिरव, बाहेर नको नेऊ. येऊ दे भाई, येऊ दे भाई. शाबास शाबास. वाढव वाढव वाढव, जोमात चल, जाऊ दे बरोबर. घे आतमध्ये, घे आतमध्ये, घे. आता फिरव, आता फिरव. घे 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 घे, आतमध्ये आण, आतमध्ये आण. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. वाढव जरा, वाढव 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 वाढव. सोमा का कमी पडतोय तर पांढरा कमी पडला बघ. जाऊ दे, जाऊ दे जरा.
कौशल्य दाखवत होता. आज सुद्धा तीच पावलं. गजा आणि उंदीरची जोडी काय धावते. चल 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 चल. रुपया जोरात येऊ दे, रुपया जोरात येऊ दे. वा वा, शेवट जोडीला मात्र शेवटच्या जाऊ द्या, जोरात जाऊ द्या.
हा
नौका जाकी नौकी बैल आणि हा दाखवतोय करामत. बाबा रशी सोडू नको, नाही तर सत्यवान आहे, सत्यवान तो सत्यवान धाडवे कुत्रेवाला, रशी सोडायची ना. हो, इथं मात्र थोडीशी मला वाटतं गफलत होतीये.
आवरा.
या ठिकाणी जाकीच्या पावलांची ताकद आपण ओळखूया मित्रांनो. जोरदार जोडी पळायला पाहिजे. जाकी दमखम दाखवतोय, पावर दाखवतोय. पुन्हा एकदा जोडी मात्र पळताना पळायला पाहिजे. हे दादा वळवायला थोडासा उशीर होतोय, इथून मात्र गतिमान व्हायला पाहिजे. जर नंबरात टिकायचं असेल तर सतरा अंक आपल्याला निश्चितच हासिल.
हो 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 हो. शाबास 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 शाबास. वाढव वाढव रुपया दादा. का तो पुढे जायला म्हणत नाही, काला जरा खोलमसतोय बघ. वाढव त्याला, वाढव.
हा काला खोलाबतोय का काय समजत नाही. गांगरकर असा का करतोय?
हा काय खोलमाय लागलाय तो. तो जरा चिकन त्याला जास्त दिसला.
चिकन जास्त दिसला. चला चला, रुपयाचं कौशल्य मित्रांनो, जोडी चांगली पळा.
शाबास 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 काय जोडीचा पिकअप आहे पळांगणे जॅकेट.
अरे पलव पलव आगे बोलव, शाबास. अशा प्रकारची पळवली की लोकांना मजा वाटते बघा.
अरे पिंटी आणि चॉकलेट, अरे वाढव, चॉकलेट कमी पडला, पिंट्याला घे पुढं, घे पुढं पिंट्याला. शाबास. तिथं स्टेजवर सांगायला यायचं नाही, तुम्हाला विनाकारण काय नाही, जोडी सुटली काय? काम बोलत नाही, जोडी चांगली नम्रातली जोडी आहे. अभय अभय अभय, चल जाऊ दे जोरात. हे फिरव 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 फिरव, एवढ्या जोरात एवढ्या जोरात एवढ्या जोरात. मग ब्रह्मा कमी पडतोय बघ. वाढव त्या ब्रह्माला, वाढव ब्रह्माला, वाढव वाढव ब्रह्माला, पुढे घे, हे ब्रह्माला पुढे घे, वाढव वाढव ब्रह्मा, चल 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 चल, घे पुढं घे पुढं घे पुढं. हो हो सुटलेले अप्रतिम धावणारी जोडी आहे, बघूया काय करतं. वेग का मंदावतोय. चल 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 चल, वेग वाढव. जॅकी धडपडतोय, जॅकी धडपडतोय. यानंतरची जोडी आहे अतिशय अप्रतिम जोडी पडते, बघूया भिंगऱ्या ग्रुपच्या वतीने या ठिकाणी.
मार्गाची जोडी पळाली बघा. आकाश दुबन ही जोडी पळवतोय. वाऱ्याच्या वेगाने धावणारी जोडी आहे. चल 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 चल, जाऊ दे आकाश. वा वा, काय स्पीड घेतला. या स्पीडनं जोडी शेवटपर्यंत आली तर निश्चितच विक्रम बांधवणार अप्रतिम धावतोय. वा वा वा, जबरदस्त.
क्रमांकावर जातोय जोडी सुटली पाहिजे. ए सिद्धू जोडी पुढे घे, जोडी बाहेर घे. जॅकी कमी पडतोय, जॅकी कमी पडतोय. आणि बाबा हे रेलिंगवर भटकणारे पोरं जरा अजून पुढे या, या जरा पुढे अजून या. शाबास शाबास.
एकवीस छत्तीस.
हो काय जोडीला पिकअप आहे बघा. पुन्हा एकदा मला वाटतं सिद्धू गोपालच्या हातामध्ये जोडे, ज्यांनी चार लाख रुपयाचा बक्षीस जिंकलंय तो सिद्धू गोपाल. वाढव सिद्धू, त्याला येऊ दे, बाहेरच्याला घे, बाहेरच्याला घे. चल चल सिद्धू सिद्धू, जबरदस्त जोडी. वाढव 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 वाढव. शाबास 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 शाबास. जाकी टाकला पाहिजे, जाकी टिकला पाहिजे. वाढव मारला कमी, बैल चांगला पळतात. हे वाह हे आतल्याला आतल्याला गॅप मध्ये घे, घे त्याला गॅप आणि बाहेर बाहेर चपतोय बघ, मार त्याला फटका देस. ए वाढव वाढव वाढव, ये घे पुढं घे पुढं घे पुढं घे पुढं.
सोन्या सालव्यांची जोडी आहे, यजमानांची जोडी आहे. येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे.
हा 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 मारुती रायाचं दर्शन घडतंय.
आले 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 हनुमंत राय देखील आले पुढे. या जरा या.
येऊ द्या जोडी जोरात येऊ द्या, जोडी जोरात येऊ द्या. आणि बघा खेरशेतवाल्यांची जोडी ज्याची अंतिम टप्प्यात पडतोय.
हो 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 अरे वाढव, अरे वा रे वा. हा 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 हा. वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. काय बैलांचा पिकअप आहे बघा. हा हा आता बघा तो जर्सी कसा पळतोय. येऊ दे येऊ दे. अरे आला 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 आला. जाकी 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 उठ जरा, जाकी उठ. हो येऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. हो गावातली जोडी भावा, यजमान जोडी आहे. गावात एक नंबर तरी राहायला हवाय परत अमोल जाधवांचे पटून. शाबास शाबास, चांगला या मैदानात सराव केलाय. फिरव फिरव. अरे हान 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 लेका हान ला काय ए लेका हाने हान जरा. देव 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 देव. आकाश आकाश वाढव वाढव वाढव. आकाश कमी पडू नको आकाश. येऊ दे येऊ दे येऊ दे. अठराला मैदान लॉक झाले. येऊ दे जोरात. अकरा अठ्ठ्याण्णव ला मैदान लॉक आहे. जर नंबरात यायचं असेल तर अठरा अठ्ठ्याण्णवच्या आतमध्ये यायला लागेल. येऊ दे जोरात. वरती वा तुम्ही जरा, वरती वा जरा. येऊ दे येऊ दे येऊ दे. तुरलच्या कारभाऱ्यांची जोडी आहे.
छोटा मोऱ्याच्या जोडीला मोठा मोऱ्या बोलतोय. मोठा मोऱ्या खूप अनुभव आहे. मोठा मोऱ्याला कर.
येऊ दे येऊ दे. आला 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 आला.
वा
वाढव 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 वाढव. अमोल अमोल टिकला पाहिजे, अमोल टिकला पाहिजे. या ठिकाणी रेकॉर्ड ब्रेक होणार आहे. अमोल ही जोडी फक्त फिरवली पाहिजे. अरे आला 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 आला. ए वाढव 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 वाढव. शाबास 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 शाबास. हो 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 हो.
आपण पाहतोय धामणा कांची जोडी आहे. नाद करायचा नाही. काय पडतोय जाकी पडतोय, पुन्हा एकदा उठतोय. हो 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 आज दुर्दैव आहे, उठावं लागेल तुला. चल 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 चल.
फिरव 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 फिरव. आणि हा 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 एक्सप्रेस जबरदस्त. बाहेर नको नेऊ, बाहेर नको नेऊ, बाहेर नको नेऊ. आज ताई देखील उठून उभे राहिल्यात कारण ताई खरोखरच जोडी नंबरातली. वाढव वाढव, काहीचा कमी पडतोय बघ. मार त्याला, मार त्याला, फटकाव.
जोडी पडतीये.
शाबास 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 शाबास. हो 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 हो.
हो दादानू,
अरे वाढव ए ए दादा आतमध्ये
दादानू तुम्ही डोका तुमच्या आतमध्ये घाला. जोडी येते, रोहित खाडेकर घेऊन येते. अप्रतिम जोडी धावतीये अंतिम टप्प्यापर्यंत.
वाढव वाढव रोहित, वाढव रोहित, वाढव रोहित.
इतिहास आणि इथे सुद्धा इतिहास घडवतो का? कारण इतिहास सांगून जातो या मैदानाला सवय आहे. निश्चितच या सवयीनुसार पुन्हा एकदा साहिल चालते आपली पावलं उचलतो का? अप्रतिम धावते जोडी, वेग वाढायला पाहिजे. वा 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 मंदावली जोडी. चल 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 साहिल ये चल. शाबास.
तुमची जोडी. हो वाढव वाढव वाढव.
रोहित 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 बाहेरचा कमी पडला बघ, बाहेरचा कमी. हा आता वाढव.
इस्पिक आणि सिकंदर काय पळताना पाहतो आपण मैदानाचा अवती भोवतीचा सर्व भाग कव्हर करताना, पण इथं मात्र इस्पिक सिकंदर बाजी मारतो का पाहायचं. निर्वालचा सुपुत्र रोहित या काय जोडी पाहतीये, अप्रतिम धावणारी जोडी आहे, मोरे आणि मथुरची जोडी. चल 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 चल, जाऊ दे, वेग वाढायला पाहिजे. ओंकार तुझी पावलं उचलायला पाहिजे. जोडी अप्रतिम धावणारी आहे, पण वेग का मंदावलेला वाटतोय.
सोनू वाट बघतोय, सोनू वाट बघतोय बा.
वा वा वा, पडताना नंतर वेग वाढवताना दिसतोय तो ओंकार. थोडीशी लडफड होतीये.
दोन मिनिटं थांबा, जोडी सुटली सुद्धा. येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे. मिलिंद दादा गोमाने आहेत का काय, कोण आहे? येऊ दे येऊ दे, मिलिंद दादाची जोडी आहे मला वाटतं. येऊ दे मिलिंद दादा गोमाने. चल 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 चल. मिलिंद दादा तुमच्याकडे ही अपेक्षा नाही, येऊ दे जोरात. जोडी चांगली आहे, वाकडे तिकडे नको, वाकडे तिकडे नको, वाढव मिलिंद दादा, मिलिंद दादा. बस चौका जॅकी दिसतोय बाई, जोडी जबरदस्त आहे. अरे जबरदस्त, वाढव वाढव वाढव, बारच्याला वाढव. काला कमी पडला बघ. घे पुढे घे पुढे घे पुढे घे पुढे. अरे फिरवाचा येऊ दे. आली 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 आली. चल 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 चल. अरे आला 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 आला. काल्याला पुढे घे, काल्याला पुढे घे. शाबास. समोरून बाजूला बघ, जोडी आली जोडी आली. चला येऊ दे जरा. वाढव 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 वाढव. आली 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 आली. चल जाऊ दे वाढव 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 वाढव. आई शाबास बाई. अरे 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 अरे, काय बैलांचा पिकअप आहे. बाहेरचा कमी करतोय बाई, बाई बाहेर जाऊ नको. आतमध्ये घ्या, आतमध्ये घ्या बाई. वाढव वाढव वाढव. कुठं बाहेर नेतोय, बाहेर कडन कडन नको बाई. अजून अर्धा पल्ला बाकी आहे. येऊ दे बाई बाई. बाय पलायचं नाही म्हणतोय त्याच्यात.
कंटानी गंधारची जोडी धावतीये. भैरी भवानी प्रसन्न खेरशेत. या खेरशेत गावामधली सर्वात लहान धावणारी जोडी, पण काय जोडी पाहिजे.
ए येऊ दे येऊ दे येऊ दे.
जोडीचा ड्रायव्हर अमोल गुरे. वेगाची जोडी आहे, गतिमान जोडी होती, अप्रतिम धावताना जोडी पाहतो आपण. वा वा वा, काय जोडी होती. बुलेटच्या जोडीला सर्किट, काय सर्किट पळतोय बघा. अप्रतिम धावताना जोडी पाहतो आपण.
अरे वाढव यार, जाकी पडला.
वा वा, जाकी पडला मित्रांनो, अप्रतिम धावत होती.
हो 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 हो. जाऊ दे चला माझ्या. हो वाढव वाढव. ए जॅकेट टिकायला पाहिजे, जॅकेट टिकायला पाहिजे. जबर काला कमी पडतोय बघ.
सोन्याच्या जोडीला अंजीर आहे मित्रांनो. या ठिकाणी जबरदस्त धावणारी जोडी आपण पाहतो. संतोष लक्ष्मण चव्हाण पालीमध्ये.
अप्रतिम जोडी पळतीये. बेफाम वाऱ्याच्या वेगानं धावणारी जोडी आहे. या जाकीचा मित्रांनो कौतुक असणार आहे.
पण पडणार आहे. जोडी तयार होते साहिल चाळके.
येऊ दे साहिल, येऊ दे साहिल. वाढव वाढव वाढव, आत्ता वाढव.
अप्रतिम जोडी धावताना आपण पाहतोय मित्रांनो, अप्रतिम जोडी, दोन्ही ब्लॅक टायगर, एकापेक्षा एक सरस.
शाबाश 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 शाबाश. आला आला.
वा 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 वा, काय जोडी पळवतोय साहिल, नादच करायचा नाही.
हो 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 हो. आकाश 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 आकाश. जोडी क्रमांक तेहतीस केदार वर्धन नवलाई प्रसन्न सत्यवान सावर्डेकर आपण आपली जोडी तयार ठेवायची. त्यानंतर चौतीस काशीनाथ जाधव सर. हो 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 हो. काय जोडी पळते बघा. आकाश वाढव. येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे.
जबरदस्त पळणारी जोडी आपण पाहतोय. या जोडीचा खऱ्या अर्थानं कौतुक असणार आहे.
वाढव वाढव.
संग्राम आणि खंड्याची जोडी आहे. आला संग्राम, या म्हाताऱ्या संग्रामचं कौतुक आहे. याला ड्रायव्हरच पळू शकतो, नाद करायचा नाही. कसं जाऊ दे नंद्याला सरळ नाच्याच्या सोबत नाच्य आगरचा साज आहे, पण आपण पाहतो ही जोडी बेफाम होते. त्या जोडीचं कौशल्य या खेरशेतच्या मैदानावर विक्रांत प्रतिष्ठानच्या. वा वा वा, काय नंद्या येतोय, नाच्या नंद्या आला. जबरदस्त जोडी पळताना आपण पाहतोय.
अमोल वाढव, अमोल वाढव, अमोल वाढव. येऊ दे दादा, जाऊ दे दादा, दादा. किंजलकर किंजलकर. शाबाश शाबाश शाबाश. वाढव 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 वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे दादा आली. ए ए ए शाबाश जबरदस्त जबरदस्त जबरदस्त. ए शाबाश शाबाश. येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे. आला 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 आला. गाठी गावठी कमी पडला. पाचशे रुपयाचे बक्षीस
आकाश दुधम नावाचा जॅकी आहे. या जॅकीनं अनेक विक्रम नोंदवलेले. चल बेंडाला घेऊन जातोय लायटरच्या जोडीला.
रामो रामो रामो.
नादच करायचा नाही. जबरदस्त जोडी पळते लायटर आणि बेंड्याची जोडी. नाद करायचा नाही. प्रतिम धावताना जोडी आपण पाहतो. जोड करतोय.
हो किरण
वा वा वा, काय बकासूर बोलतोय किरण.
किरण
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. वा वा वा, जोरात पळतोय किरणचं कौशल्य. आला बघा सोन्याला, घे आतमध्ये घे, बाहेर कुठं निघाला, घे पटकन.
फिरव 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 किरण काय झालं? एक तरी जोडी नंबरात बसव किरण.
किरण जोरात पळव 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 पळव. आला आला आला.
सोन्या चांगला पडतोय, सोन्या चांगला पडतोय बघ.
बकासूरच्या जोडीला सोन्या येतोय.
एक हजार पाचशे एकावन्न एक हजार पाचशे एकावन्न रुपयाची या ठिकाणी बहुमूल्य देणगी
चला अमोल जाऊ दे, अमोल जाऊ दे, सरळ जाऊ दे.
कडून या ठिकाणी आले. आपल्या या ठिकाणी हार्दिक स्वागत.
आता मात्र वळवायला विसरू नका. येऊ दे येऊ दे येऊ दे. वा वा वा, रॅलिंगला धरून येते जोडी. जबरदस्त पळताना आपण अमोल गुरवला पाहतोय. वा, जबरदस्त जोडी पळतोय. जाऊ दे. सुरेश बुवान जॅकी असल्यानंतर जोडी तेज तर्रार जाते. तोच प्रत्यय येतोय. अमोल दादा किंजळकरांची जोडी जाते. कृष्णा बाबा किंजळकर.
येऊ दे येऊ दे.
वा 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 वा, काय जोडी धावते.
हो
अप्रतिम जॅकी आणि तितकीच तेज जोडी.
जोडी सुटली. जाऊ दे साहिल, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. शिवा आणि माणिकची जोडी काय पळतीये, कडन कडन कशाला जाते? येऊ दे सरळ येऊ दे. आता मात्र वळवल्यानंतर परताना नंतर जोरात यायला हवी. हो हो, स्पीड मंदावतोय, गती खूप गतिमान कमी होते, गती कमी होते. चल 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 चल.
जोडी सुटले. हो हो हो, साहिल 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 चालते. वाढव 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 वाढव. जाऊ दे जरा, जाऊ दे जरा, जाऊ दे जरा. साहिल चालके सारखा ज्यांनी गेल्या वर्षी या या मैदानामध्ये इतिहास.
हे पिंट्या आला बघा, सोन्या आला, सोन्या आला, पिंट्याच्या जोडीला सोन्या.
वाढव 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 पकडव पकडव पकडव. साहिल साहिल.
नादच करायचा नाही.
हो जोडी जोडी
हे बाबू बोटक्यांची जोडी आणि जोडी पाहतोय तो अमोल गुरव. या क्षेत्रातला बेताज बादशाह, वेगवान ड्रायव्हर म्हणून त्याची ख्याती आहे. काय जोडी पळतोय बाबू बोटके, हात जोडून का तयार आहेत कळत नाही. जोडी मात्र वेगवान होते, गतिमान होताना आपण जोडी पाहतोय. बघूया काय घडतं. अमोल
आई देवघरकर जाऊ दे जरा, जोडी जातावर जातोय. वाढव जरा, वाढव जरा, वाढव आकाश. येथे आतला कमी पडतोय बघ, उडी मारतोय चांगली चौकावर, पण तो तांबडा बाहेरचा ऐकत नाही. वाढव याला, वाढव याला, वाढव. घे पुढं, घे पुढं, घे पुढं. अरे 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 ओ जोडी सुटली. अमोलच्या हातामध्ये पुन्हा एकदा जोडी. वाढव वाढव वाढव. हा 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 हा. अरे रे रे, येऊ दे येऊ दे येऊ दे. काय त्या वासराला चिंका बाय बघ.
स्वतः अमोल गुरव नाद करायचा नाही.
येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
अमोल गुरव
जाऊ दे जरा, जाऊ दे जरा. हो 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 हो. येऊ दे. अरे अरे अरे, आतल्या बैलांचा जर्सी सारखा वाटतोय. काय त्याला पिकअप आहे बाहेरचा मोरा बघा. हो येऊ दे जरा. वाढव वाढव वाढव. अरे अरे अरे, घे त्याला फिरव आतमध्ये, खड्ड्याकडे जाऊ नको. किरण कदम. हो हो हो, अरे माझ्याच गावाला माझा शिष्य आहे. वाढव जरा, वाढव किरण.
तुमचा शिष्य की वाकडा तुकडा कसा जातो हा?
काय करणार त्याला, लहान शिकतोय शिकतोय.
सरळ यायला हवा होता. हा हो,
हा वाढ्या झाला. चल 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 चल.
एक नंबरची जोडी आहे. शंकर आणि सोन्या.
आला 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 आला.
या ठिकाणी नाद करायचा ना, घे घे आत घे आत घे.
आतमध्ये घे, आतमध्ये घे, आतमध्ये घे. अरे वाढव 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 वाढव.
या मैदानावर कसून सराव केलेला आहे.
येऊ दे जरा, येऊ दे जरा, येऊ दे जरा.
नादच करायचा. आई सुकाई देवी पिंपळी खुर्द. वा वा, नवती चाकी आहे, नवती जोडी आहे. काय जोडी पडती अप्रतिम. वाढव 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 आला. वा वा, कॉकटेल आला. चेतकला घेऊन कॉकटेल काय धावतोय. हा हा हा, जाकी थोडासा कमी पडतोय.
जोडी सुटले. जाऊ दे जरा, जाऊ दे जरा. धाडकन चाललेली जोडी. चल जाऊ दे पुढं. घे पुढं, घे पुढं, घे पुढं. कमी पडतोय, थांबवू नको. ए जाकी चांगलाय, जाकी चांगलाय. वाढव त्या बारच्याला, वाढव जरा. थांबले असते असते का नाही पण येऊ दे. आता पिकअप वाढल वाढल वाढणार. येऊ दे येऊ दे येऊ दे. रेलिंग धरली नाही बैलानी. येऊ दे जरा, तोच कमी पडतोय बघ. येऊ दे जरा, येऊ दे जरा, येऊ दे जरा. बात करू नको, येऊ दे. शाबास.
आकाशच्या हातामध्ये जोड आहे. चला वाढव वाढव वाढव, आत कुठे घेऊ नका, जाऊ दे पुढं. पांढरा कमी पडतोय, पांढरा कमी पडतोय. घे पुढं, घे पुढं. अरे आकाश, आकाश आला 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 आला. फिरव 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 फिरव, बाहेर नको जाऊ, बाहेर नको जाऊ, बांधाच्या गोटन नको. अरे वाढव त्याला, आता काल आला, आत घे. येऊ दे जोरात. आकाश, आकाश, येऊ दे, येऊ दे. अरे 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 अरे, काय पहिलाचा पिकअप आहे आकाश.
राजाची जोडी आपणातून जोडी आहे. कित्येक नांगरणी महोत्सवामध्ये आपण पाहिला या जोडीचा नंबर असतो. कोंडमाळ्यातली जोडी काय वेगानं धावतीये. वा वा, राजाला पुढे कर राजा. अरे बबन आला. शेत का सबन घेतोय काय समजत नाही. घे आतमध्ये बबनला. वा वा, नाद करायचा नाही या शेतकऱ्याचा. कौतुक आहे जाधव बंधूंचं.